हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडे. कोथिंबीर वडे बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेलं आहे. छोटी जुडी होती माझ्याकडे, ते एक जुडी कोथिंबीर घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी किंवा दोन मूठ असं म्हणू शकता. व आता त्यामध्ये मी एक कप बेसन ॲड करणार आहे. तुम्ही मोठी जुडी असेल तर दीड कप बेसन ॲड करा. नंतर त्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने छान असं क्रंची होतात. व त्यानंतर लसूण व मिरचीचा ठेचा म्हणजे लसूण व मिरचीचा पेस्ट टाकून घेणार आहे.
मिरचीचा पेस्ट. त्यानंतर इथं मसाले टाकण्यासाठी मी थोडंसं ओवा, जिरे, हळद, थोडीशी लाल तिखट व थोडंसं गरम मसाला घेतलेला आहे. आता मी हे सर्व यामध्ये टाकून घेते. तुमच्याकडे तीळ असतील तर तुम्ही तीळ टाकू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी आता स्किप करते ते. व आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊ. हे सर्व आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चवीनुसार टाका. हे सर्व मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये लागेल तसं आपण थोडं थोडंसं पाणी टाकून छान असा गोळा बनवून घेऊ. अति पातळही बनवायचं नाही व अति घटही बनायचं नाही, जास्त पाणी नाही लागत.
तर आपलं वडं बनव वडे बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे छान असं. व आता मी इथे एक प्लेट घेते व त्या प्लेटला ऑइल लावून घेते, तेल लावून घेते सगळीकडे, म्हणजे कसं आपले वडे खाली प्लेटवरती ठेवल्यावरती चिटकणार नाहीत. आता आपण हे स्टीम करण्यासाठी वाफवण्यासाठी ठेवणार आहे, म्हणून मी याला छान असं सगळीकडे ऑइल लावून घेते.
तर आपण असं बनवून घ्यायचं किंवा तुम्ही असं पसरवून ढोकळ्यासारखं पण ठेवू शकता. आता मी यापासून छोटे छोटे गोळे ठेवणार आहे. एका कढईमध्ये, पॅनमध्ये मी थोडंसं पाणी टाकलंय. आता हे पाणी गरम झालं की आपण स्टीम करून घेऊ. त्यामध्ये गरम झालेलं आहे आपलं. मी प्लेट ठेवलंय व यावरती मी हा प्लेट ठेवणार आहे. तर मी असं ठेवलेलं आहे. आता आपण बंद करून आपण बंद करून घेऊ व पंधरा ते वीस मिनिट वाफलून घेऊ छान मीडियम फ्लेमवरती.
पंचवीस वीस पंचवीस मिनिट झालेले आहेत. आता आपण मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण चेक करून घेऊत वापरलेत का नाही छान असं ते. तर बघू शकताय तुम्ही छान वापरलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. छान वापरलेले आहेत. जर तुम्हाला लगेच खायचं नसेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यावरती फ्रीजमध्ये ठेवून लागेल तसं कट करून शालो किंवा ड्रीप डीप फ्राय करून खाऊ शकता. तर मी ह्याच्यातला एक छोटासा असलेला कट करणार आहे, तुम्हाला दाखवते. तर आता मी कट करून घेते छोटे छोटे वडे ह्याचे. मी ह्या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता आपण तुम्ही डीप फ्राय व शालो फ्राय दोन्ही करू शकता. मी शालो फ्राय करणार आहे. इथे थोडंसं ऑइल टाकते पॅनमध्ये. पॅन गरम झालेलं आहे आपलं. ते एक एक मी वडे टाकून घेते. डीप फ्राय केला तरी चालेल. दोन्ही साईडनं छान असं ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घ्यायचं, म्हणजे शालो फ्राय करून घ्यायचं. मीडियम ठेवायचं ग्लॅ गॅसची फ्लेम सॉरी व दोन्ही साईडने ब्राऊन होईपर्यंत छान असं शालो फ्राय करून घ्यायचं. आपण चेक करून घेऊत. बघू शकता ह्या साईडनं छान असं ब्राऊन कलर आलेला आहे. आपण हे सर्व पलटून घेऊ. मी सर्व आता पलटून घेते ह्या साईडने. आपण ह्या साईडने पण दोन्ही साईडने असाच कलर येईपर्यंत आपण छान असं फ्राय करून घ्यायचं. छान असा कलर आलेला आहे. दोन्ही साईडने फ्राय झालेले आहेत. आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. तर मी प्लेटमध्ये काढून घेतले. बघू शकता किती छान असं झालेले आहेत. छान असं क्रिस्पी झालेलं आहे.
तर तयार आहेत आपले मस्त असे क्रंची व छान असे कोथिंबीर वडे. खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा घरी व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.